Buldhana जिल्ह्यातील चिखली तालुक्यात येत असलेल्या आसोल शेत शिवारात एका तरुणाईचा अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्याने जिल्ह्यात चांगलीच खळबळ उडाली असून Buldhana पोलीस या संपूर्ण प्रकरणाच्या तपासात गुंतले आहेत. अंढेरा पोलीस स्टेशन हद्दीतील आसोला शिवारात एका 19 ते 23 वर्षीय वयोगटातील तरुणीचा अर्धवट जळालेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला आहे. चिखली देऊळगाव राजा रोडवरील आसोला शिवारात सकाळी हा प्रकार आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. चिखली ते अंचरवाडी दरम्यान आसोला शिवारात असलेल्या हॉटेल राजवाडाच्या मागे हा मृतदेह आढळून आला आहे. प्रथमदर्शनी तरुणीला बलात्कार करून जाळल्याचे दिसते, त्यामुळे अज्ञात आरोपीने बलात्कार करून तिला संपवले असावे असा अंदाज आहे. मृत तरुणीचा चेहरा पूर्णपणे जळालेला आहे, त्यामुळे तरुणी नेमकी कोण हे अद्याप समजले नाही. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने आणि अंढेरा पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. तरुणीचा आधी गळा आवळण्यात आला, डोक्यात मागील बाजूला दगडाचा वार करण्यात आला आणि तरुणाईच्या अंगातील कपडे तिच्या चेहऱ्यावर टाकून जाळण्यात आले असे प्रथमदर्शनी दिसत आहे. तरुणीचा मृतदेह नग्न अवस्थेत आहे. तिला मारण्याआधी बलात्कार केला असावा असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे.
असोला जहागीर पोलीस स्टेशन अंढेरा इथे सकाळी खबर आली की एका 20 ते 23 वर्षे वयोगटातल्या तरुणीचं प्रेत पडलेलं आहे निर्जन ठिकाणी. पोलीस तिथे गेलेत आणि इन्क्वेस्ट पंचनामा केलेला आहे आणि तिचा निगरून खून करून प्रेत जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल होतो आहे तिथे आणि पोलिसांचा त्या अनुषंगाने मिळालेल्या पुराव्यांच्या अनुषंगाने तपास सुरू आहे. आरोपी निश्चित मिळेल याची खात्री आहे आम्हाला.
आपण घटनास्थळी भेट दिली आहे सर, काय?
घटनास्थळी भेट दिलेली आहे. घटनास्थळ अंढेरा पोलिसांच्या हद्दीत असोला जहांगीर म्हणून आहे, त्या शिवारामध्ये आहे आणि एक डेड बॉडी तिथे पडलेली आहे आणि त्या डेड बॉडीच्याला जाळण्याचा प्रयत्न झालेला आहे. काही बांगडीचे तुकडे वगैरे सापडलेले आहेत, एक कपडा सापडलेला आहे बॉडीच्या अंगावरती, पोत आहे गळ्यामध्ये नकली मण्यांची. या सगळ्या गोष्टींवरून मिसिंग कोणी महिला आहे का जिल्ह्यात किंवा आसपासच्या जिल्ह्यामध्ये या वयोगटातली, याचा तपास सुरू आहे आणि त्या अनुषंगाने तपास आपण करू.
गुन्हा दाखल झालेला आहे का आणि कोणते कोणते सेक्शन लागले?
गुन्हा दाखल आता 302 201 सेक्शन लागणार. त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया सुरू होती मी निघत असताना.
आरोपींना शोधण्यासाठी काही पथक वगैरे नेमण्यात?
आरोपीचा शोध आता होईल, कारण की त्याला एक गाईडलाईन करावी लागेल, कोणत्या अँगलनी तपास करायचा आहे ते आम्ही डिसाईड केलेलं आहे आणि पार्टीज रवाना झाले आहेत आता.